कोपरगावात 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन कोपरगाव शहरासह तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये साजरा करण्यात आला असून शासकीय आणि निमशासकीय कार्यालयांमध्ये ध्वजारोहण करण्यात आले. सकाळी शहर पोलीस स्टेशन येथे नूतन पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या हस्ते तर ग्रामीण पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर नगर परिषद कार्यालयात मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर कोपरगाव तहसील कार्यालय येथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत तहसीलदार महेश सावंत यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी आमदार आशुतोष काळे तसेच विविध विभागांचे शासकीय अधिकारी, कोपरगाव शहरातील सामाजिक कार्यकर्ते, माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक, विविध संस्थांचे पदाधिकारी, राजकीय पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रतिष्ठित नागरिक तसेच शालेय विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी संजीवनी सैनिकी स्कूलच्या छात्र सैनिकांनी पथसंचलन केले. यावेळी आमदार आशुतोष काळेंसह शासकीय अधिकाऱ्यांनी कोपरगावकरांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
स्तंभाकडे होत आहे.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्र सलाम, सलामी शत.
भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्ताने संपूर्ण शहरवासियांना माझ्यातर्फे आणि कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. या शहरामध्ये शांतता आणि सुव्यवस्था नांदावी यासाठी सर्व शहरवासियांना कायद्याचं पालन करण्याच्या आवाहन या निमित्ताने करू इच्छितो. धन्यवाद.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त सर्व कोपरगावच्या नागरिकांना, सन्माननीय ज्येष्ठ नागरिकांना, विद्यार्थी बांधवांना, पत्रकार बांधवांना आणि सर्व कोपरगाववासियांना माझ्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. आजचा स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम तहसील कार्यालयाच्या प्रांगणात नेहमीप्रमाणे अतिशय हर्षोल्लासाच्या वातावरणात साजरा केला. यामध्ये सर्व कोपरगाववासीय सहभागी झाले, याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद.
आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आपले तहसीलदार सावंत साहेब, नगरपालिकेचे सीओ जगताप साहेब, कोपरगाव पोलीस स्टेशनचे मथुरे साहेब, कोळी साहेब, BDO Pathak साहेब व सर्व त्यांचे सहकारी, तसेच भूमी अभिलेखचे अधीक्षक, उपाधीक्षक तावरे साहेब, आज आपण या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपल्या राष्ट्रीय ध्वज याला वंदन करण्यासाठी उपस्थित झालो. हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. मी आपल्या सर्वांना या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जे काही आपले पूर्वज आहेत, स्वातंत्र्य सैनिक आहेत, यांनी जे काही बलिदान दिलं याचं फळ म्हणजे आपल्याला 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य मिळालं. आणि आजच्या दिवशी त्यांचं सर्वांचं बलिदान आठवण करणं, त्यांचे सर्वांचे प्रयत्न त्याची जाण ठेवणं हे आपल्यासाठी क्रमप्राप्त आहे आणि म्हणून आजच्या दिवशी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आजच्या दिवशी.